शहीद पोलीस उपनिरीक्षक बापूराव साहेबराव धुरगुडे, वीरपत्नी अरुणा बापूराव धुरगुडे.
सव्वीस नोव्हेंबरच्या रात्री पावणे दहा वाजेच्या सुमारास दहशतवादी विरोधी पथकाच्या ॲझॉल्ट व्हॅनवरील पोलीस उपनिरीक्षक बापूसाहेब धुरगुडे यांचा दूरध्वनी खणाडला. पलीकडून त्यांना सी एस टीवरील दहशतवादी हल्ल्याची खबर मिळताच गणवेश परिधान करण्यात वेळ न दवडता सर्व्हिस रिव्हॉल्वर घेऊन धुरगुडे कामा हॉस्पिटलच्या दिशेनं रवाना झाले. एव्हाना दोन्ही अतिरेकी कामा हॉस्पिटलमध्ये बेछूट गोळीबार करीत होते. त्यांचा सामना करीत असतानाच अतिरेक्यांच्या ए के फोर्टी सेवननं बापूसाहेबांचा वेध घेतला. तब्बल चार गोळ्या शरीरात घुसल्यानं ते शहीद झाले. अतिरेक्यांशी समोरासमोर लढताना त्यांना वीरमरण आलं. एक जून एकोणावीसशे सत्तावन्न रोजी साहेबराव धुरगुडे आणि बनाबाई यांच्या परिवारात जन्मलेले बापूराव एक फेब्रुवारी एकोणावीसशे ब्याऐंशी रोजी मुंबई पोलिसात रुजू झाले. आपल्या शौर्याची, पराक्रमाची चुणूक दाखवीत ते खातेनिहाय बढतीनं उपनिरीक्षक झाले. एकोणावीस मे एकोणावीसशे शहाऐंशी रोजी त्यांचा विवाह अरुणाताईंशी झाला आणि या दाम्पत्याला पूनम, नीलम आणि विशाल अशी तीन अपत्यही झाली. दरम्यान सव्वीस नोव्हेंबरला दिवसभराची ड्युटी संपवून ते घरी आले होते. इतक्यात त्यांना दहशतवादी हल्ल्याची वार्ता कळली होती. ड्युटी संपवून घरी आल्यानंतरही कर्तव्य दक्षतेनं इतर अधिकारी घटनास्थळी पोहोचण्याची वाट न बघता अतिरेक्यांशी सामना करणाऱ्या बापूराव धुरगुडेंच्या कर्तव्यपूर्तीचा सर्वांच्या सोबत परिवाराला अभिमान वाटतोय. म्हणूनच त्यांच्या पराक्रमाला सर्वांच्या सोबत परिवाराचा आणि सर्व नाशिककरांचा हा मानाचा मुजरा.